नमस्कार सगळ्यांचं OOAcademy पुणेमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. आरोग्य सेविका भरती जे जिल्हा परिषदेची या ठिकाणी झाली होती, बऱ्याच महिलांचं या ठिकाणी ANM पात्र आहेत की GNM पात्र आहेत असं, किंवा या ठिकाणी बीएससी नर्सिंग पात्र आहे, असा बराचसा गोंधळ चालू झालेला आहे. तर या ठिकाणी मागच्या वर्षीच्या भरती परीक्षेमध्ये काय झालेलं आहे त्याचा पूर्ण GR या ठिकाणी मी तुमच्या समोर आणणार आहे. तर तो GR या ठिकाणी आपण पाहायचा, नंतर तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल की नेमकं या ठिकाणी ANM, GNM की बीएससी नर्सिंग पात्र आहे, मागच्या भरतीमध्ये काय झालं होतं त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण भेटणार आहे. तसंच आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला हे मात्र तुम्हाला ठरवायचं आहे. तर हा व्हिडिओ आपण सर्वात पहिले या ठिकाणी पाहणार पाहत आहे. माझ्या कानावर ज्या माहिती आलेल्या आहे त्यानुसार ही भरती नक्कीच वादग्रस्त होणार आहे असं मला काही थोड्याफार शंका येत आहेत. तर बघूया, अजून शंभर टक्के मी सांगू शकत नाही, मात्र काय झालेलं आहे ते आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी स्टाफ नर्स डीएमईआर भरती आणि महानगरपालिका वेगवेगळ्या या ठिकाणी डीएमईआर भरतीसाठीच्या जाहिराती या ठिकाणी झळकणार आहेत. सध्या नुकतीच कल्याण डोंबिवलीची एकशे छप्पन पदाची GNM ची जाहिरात, तसंच त्या ठिकाणी अठ्ठावीस ANM च्या जागा, तसंच एमपीडब्ल्यू च्या अठ्ठावीस जागा अशा या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. जवळपास पन्नासच्या आसपास या ठिकाणी ज्या प्रयोगशाळा सहाय्यक तसंच फार्मासिस्टच्या जागा सुद्धा उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ही सध्या आपण पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये वर्षभर ही बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तशी तीन हजार रुपये फीस ही आपली सहा महिन्यासाठी आहे, तीन महिन्यासाठी दोन हजार रुपये फीस आहे, म्हणजे तुम्हाला एक हजार टाकून पूर्ण वर्षभर बॅच जॉईन करू शकता. कल्याण डोंबिवली असेल, नाशिक असेल, धुळे असेल, तसंच कोल्हापूर अशा चार, अमरावती अशा पाच जिल्हा परिषदेच्या जाहिराती, सॉरी महानगरपालिकेच्या जाहिराती तोंडावर येत आहेत, तर त्यासाठी तुम्ही तयारी करू शकता. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची पंचवीसशे रुपयामध्ये पूर्ण संपूर्ण वर्षभर ऑनलाईन बॅच, किती वर्षभर ऑनलाईन बॅच या ठिकाणी आहे. पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आपल्याला ही ऑफर देण्यात येत आहे, तर या ठिकाणी आपण तिचा सुद्धा लाभ घेऊ शकता. ज्या ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा सगळ्या महिला या ठिकाणी या अंगणवाडी सुपरवायझरची तयारी करू शकतात. तसंच अंगणवाडी सुपरवायझर आणि तुम्हाला ANM आणि यांच्यासाठी आपण स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा स्टाफ नर्ससाठी सुद्धा आता आपण तयार करताय की जेणेकरून तुम्हाला एकाच प्रयत्नामध्ये तुम्ही यश मिळवू शकता. ज्या महिलांचं अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे राहिलेलं आहे त्यांच्यासाठी मी व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, जसे अपडेट येईल तसे मी टाकत असतो. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे तो GR. तत्पूर्वी अंगणवाडी सुपरवायझरचं पाच हजार रुपयाची बॅच आपल्याला अडीच हजार रुपयात आहे. स्वच्छता निरीक्षक तांत्रिक विषयासहित पाच हजारची बॅच तीन हजार रुपयात आहे वर्षभर. ANM GNM batch तांत्रिक विषयासहित चार हजार रुपयाची बॅच सॉरी सहा हजार रुपयाची बॅच तीन हजार रुपयात या ठिकाणी आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक यांची बॅच, तसंच L S O lab scientific ऑफिसरची batch या ठिकाणी तुम्ही सहा हजाराचे तीन हजार आणि डी एस एफ एल ज्या पाच हजाराचे बॅचेस आहेत चार हजारच्या त्या दोन हजार रुपयामध्ये चार महिने व्हॅलिडिटी तुम्हाला आहे. बाकी या ठिकाणी तसंच याच्यासोबत एम पी डब्ल्यू ची बॅच सुद्धा आपली तयार केलेली आहे, तर ती सुद्धा तुम्हाला आता सर्व बॅचेस लेटेस्ट नवीन सुरू झालेले आहेत, तर त्या तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, कोणत्याही परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी वेळेवर जर अभ्यास केला तर पाहिलं आपण आरोग्य सेविकेच्या परीक्षेमध्ये बऱ्याच महिलांनी अभ्यास वेळेवर केल्यामुळे, आता त्यांना पटत असेल नसेल तो विषय त्यांचा वेगळा, तर त्यांना त्या ठिकाणी मार्क्स जास्त मिळवता नाही आले. अशी परिस्थिती भविष्यात तुमच्यासोबतही घडू नये म्हणून वेळेवर अभ्यास करण्या अगोदर आताच अभ्यासाला लागा आणि बॅचेस जॉईन करून घ्या. तर आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की जी आर की मागच्या वेळेस कोणाला घेतलं आणि कोणाला नाही घेतलं. तर या ठिकाणी बघून घ्या, तुमच्या समोर हे स्क्रीनवर आहे. या ठिकाणी मागच्या वर्षी या ठिकाणी मुंबई महाराष्ट्र राज्य आवार डिप्लोमॅट रोड मुंबई यांचं या ठिकाणी हे पत्र आलेलं आहे आरोग्य सेवा विभागाचं. हे जे पत्र आलेलं आहे जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग विषय आरोग्य सेवक महिला या संवर्गाची पदे भरण्याबाबत सन दोन हजार पंधरा जाहिरात क्रमांक जी होती दोन हजार पंधरा सोळाला या ठिकाणी जाहिरात झाली होती. त्याच्यानंतर डायरेक्ट अठराला जाहिरात आली होती, त्याच्यानंतर कोणतीही जाहिरात झालेली नाही आरोग्य सेविकेची. यांनी असं म्हटलेलं आहे की उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आरोग्य विभाग जिल्हा परिषद अंतर्गत सरळ सेवा भरती दोन हजार पंधरा अंतर्गत एकूण चौदा आरोग्य सेवक महिला भरतीसाठी जिल्हा निवड समिती मार्फत या ठिकाणी जाहिरात देण्यात आली होती, अर्ज मागवण्यात आले होते. यांनी नंतर काय सांगितलेलं आहे की ऑनलाईन या पदासाठी या पदासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तसंच जाहिरातीतील A N M training course उत्तीर्ण असणं आवश्यक आहे व महाराष्ट्र परिचारिका परिषदमध्ये नोंद झालेली सुद्धा असणं आवश्यक आहे. सदर जाहिरातीतील आरोग्य सेवा महिला हे पद एएनएम शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारासाठीच असल्यामुळे, इथं काय लिहिलेलं आहे, एएनएम या उमेदवारासाठीच असल्यामुळे अर्हताधारक उमेदवाराची निवड करून नेमणूक देण्यात यावी. काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, अर्हताधारकसाठी नेमणूक देण्यात यावी. हा जी आर मी डबल अकॅडमीचा आपला टेलिग्राम चॅनल आहे, तिथे टाकणार आहे, तुम्ही तिथून जॉब डाउनलोड करा. यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की एएनएम हा कोर्स अठरा महिन्याचा सध्या चोवीस महिने असून आरोग्य सेविकांना फक्त ग्रामीण भागामध्ये पीएचसी तसंच सब सेंटर सेवा देण्यासाठी प्रशिक्षित केलं जातं. जीएनएम हा जो साडेतीन वर्षाचा कोर्स असून या ठिकाणी सध्या तीन वर्षाचा असून त्यांना क्लिनिकल केअर म्हणजे रुग्णसेवा जिल्हा आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेमणूक देण्यात येते. जिल्हा परिषद देते जी G N M course A N M course पेक्षा वेगळा असल्या कारणानं एएनएम म्हणून त्यांना नेमणूक देता येणार नाही. बघा इथं सरळ सरळ काय सांगितलेलं आहे की एएनएम म्हणून त्यांना नेमणूक देता येणार नाही, कारण की त्यांचा अभ्यास वेगळा असतो, हे आपल्याला माहितच आहे. पेडियाट्रिक नर्स असेल, गायनॉलॉजी असेल, भरपूर असं वेगळं आहे. तसंच शेवटचं वाक्य या ठिकाणी दिलेलं आहे, तरी आरोग्य सेवक महिला अर्हताधारक उमेदवाराची निवड जाहिरातीतील दिल्यानुसार करून त्यांना आरोग्य सेवक महिला या पदावर नेमणूक देण्यात यावी. या ठिकाणी साईन आहे उपसंचालक शुश्रूषा आरोग्य सेवा संचालनालय आणि उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर. तर असं या ठिकाणी पत्र आपल्या समोर आलेलं आहे. आता या ठिकाणी विषय असा राहतो की सध्या जेवढ्या महिला सिलेक्ट झालेल्या आहेत किंवा पास झालेल्या आहेत त्याच्यामध्ये ANM GNM जरी पकडल्या तरी सुद्धा तेवढ्या जागा बऱ्याच ठिकाणी भरण्यात आलेल्या नाहीत किंवा तेवढ्या महिला पात्र झाल्या नाहीत. तर या पदांची लवकरात लवकर भरती घेण्यात यावी अशी सगळ्या महिला मंडळीतर्फे मी आरोग्यमंत्री महाराष्ट्र शासन तसंच संचालक यांना या ठिकाणी करत आहोत. तसंच माझा असा विचार आहे की आपण सर्वांनी आपण सर्वांनी जवळपास आज आहे दहा तारीख, चौदा तारखेला चौदा ऑगस्टला चौदा ऑगस्टला आपण सर्वांनी पुणे येथे यावं. जे जे महिला या ठिकाणी आहेत त्या सगळ्यांनी पुणे येथे यावं, जेणेकरून आपण आरोग्य विभागाचे जे संचालक आहेत त्यांच्या निदर्शनास ही बाब आपण आणून देऊया. आणि तुमच्यापैकी कोण कोण येणार आहे सगळ्यांनी कुठलंही टेन्शन न घेता डायरेक्ट चौदा ऑगस्टला सकाळी सॉरी चौदा ऑगस्टला माझी मीटिंग आहे, सोळा ऑगस्टला सोळा ऑगस्टला सर्वांनी सोळा ऑगस्ट तारीख कन्फर्म करा. सोळा ऑगस्टला सगळ्यांनी या ठिकाणी आरोग्य आयुक्तालय, आरोग्य संचालक पुणे, आरोग्य संचालक पुणे यांच्या कार्यालयामध्ये किंवा डबल अकॅडमीच्या कार्यालयामध्ये सकाळी दहा वाजताच्या आसपास आपण हजर राहायचं आहे. डबल अकॅडमी पुण्याला सारस बागेजवळ आपली अकॅडमी आहे, स्वारस गेट सॉरी स्वारगेटच्या जवळ. आणि तेथून नंतर आपण जे आयुक्त आहेत त्यांना भेटायला जाऊ. कारण की ज्या महिला, आता उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर धाराशिवला या ठिकाणी एकशे अठ्याहत्तर जागा होत्या, पण चौऱ्याऐंशी महिलाच क्वालिफाय होऊ शकल्या. त्यामुळे उरलेल्या ज्या जागा आहेत एकतर या चौऱ्याऐंशी मध्ये सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये बरेच लोक कमी होतील, बरेच लोक तिथं जाणार सुद्धा नाहीत. तर अशा तऱ्हेनं शंभर टक्के पन्नास टक्के जागा जर रिक्त राहिल्या तर उपयोग काय? तर त्यासाठी ह्या जाहिरात लवकरात लवकर परत घेण्यात याव्या, याच्यासाठी आपण सर्व आरोग्य आयुक्त जे आहेत पुण्याला त्या ठिकाणी त्यांना भेटायला जायचं आहे. तर सगळ्यांनी सोळा ऑगस्टला सकाळी दहा वाजता सोळा ऑगस्टला सकाळी दहा वाजता त्याच्या अगोदर सगळ्यांनी पुण्याला यायचं आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. तेथून आपण भेटायला त्यांना जाणार आहे. तुमच्यापैकी जे जे व्यक्ती येणार असतील अशा व्यक्तींनी मला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून आपण त्यांना जाऊन भेट घेऊया आणि या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावूया. तर आशा करतो या ठिकाणी ही माहिती तुम्हाला आवडली असेल. सगळ्यांनी हा व्हिडिओ इतर ग्रुपवर शेअर करा आणि लवकरात लवकर ज्या रिक्त जागा आहेत या ठिकाणी ANM GNM चा माझा प्रश्न नाही आहे, ज्या जागा रिक्त आहेत किंवा क्वालिफाय होऊ शकले नाहीत तर अशा जागा परत निवडणूक झाल्यानंतर कधी होतील सांगता येत नाही. त्यामुळे त्या निवडणुकीच्या अगोदर जर जी आर काढता आला तर फारच चांगलं. त्याच्यासाठी आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनी यायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.